का आता आता का?
परत आमच्या फिरला. हा. गाडी बघ, गाडी वलटली त्यांनी. कौशा गाडी येतात तू पलाते. मला गाडी बघायला चालली त्यांना. हा.
काय काय? ये उघडलाय दरवाजा.
दे फेकून दे, फेकून दे.
आपशील दगडा गाडी हो माझ्या तिकडं.
फेक फेक तो दगड, फेक फेक फेक. हा.
ये इकडून.
तो दिसा ना.
ए टुटी फ्रुटी, माझ्या टुटू शेटला घे पहिला.
कुठे गेलेले?
दुबईला.
मेहंदी कोण आणला?
काय आणला?
मेहंदी.
थांब, नंतर नंतर दाखव, थांब.
मला का दिलं तो आलंय?
ये, अरे बाबा बाबा बाबा, एवढा पास चढ वरती.
मामा.
बस इथे.
आता यायच्या पहिले मामा, आता यायच्या पहिले युट्यूब बंद झाला.
बस या साईडने बस.
मी ट्राय अगेन ट्राय अगेन करते. पेपा पिग लावायचा होता म्हणून मी बोलले मी माझ्या मनात आला पण ट्राय अगेन केला, झाला पण.
ए, बाजूला चल, बाजूला उतर, दरवाजा लाव. थांब, त्याला जायचंय बाहेर, मम्मा जाऊन जायचंय.
अव्वा,
हा माझा हात आहे. काय रे?
सोड त्याला, सोड त्याला. काय करायचं?
मामा घ्या. घ्या.
सोड त्याला, सोड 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 सोड.
हे तू बस गाडीत, बस का तिकडून बस जा, चल त्या साईडने बस जा.
कोण आणला?
आणलाय जा. तू कुठे गेला? ये.
पक्का आणलाय ना? खोटं नको बोलू. पक्का आणलाय ना?
Bye bye.
आणलंय का?
हा.
ते नको.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर.
किती वेळा बोलाल?
सकाळपासून मी व्लॉग बनवला नव्हता, कारण मी गेलेलो जरा बाहेर, काम होतं थोडंसं मला.
मला ना मॉलमध्ये गेलेला आम्हाला नेलं का?
चुप. सो चलो, आता मी घरी आलोय आणि आता मस्तपैकी मस्ती करायची आहे आणि आम्ही जाणार आहोत काहीतरी खाऊ खायला, कारण मामाने दुपारी फास्ट फूड खाल्लाय, मामाला भूक लागली परत. उतर, चल तिकडून, मी तिथे गाडी लावतो. उतर तू, तो तिकडच्या साईडने.
आले असतील बर्गर खाऊन आणि पिझ्झा खाऊन.
हा, आणला का काहीतरी?
आणलंय हो.
काय?
रिकामी बॉक्स. उतर पटकन. ती शोन टिकली बघ, शोन टिकतं आतमध्ये आलं तर.
कमी बॉक्स आणलाय. थोडा खाऊन आलात तुम्ही मॉलमधून.
उतर, उतर, उतर.
नाही मारतात कशा काय बोला.
उतर, उतर, उतर.
चप्पल घालू दे ना.
चप्पल कशाला काढली मग तुम्ही इथल्या इथेच?
मी नाही ना, थोडी ना काढली, ती कुठे निघली. नाही, मेहंदी कोण
गाईज, टुटू शेटला फूक मारला किती मजा येते बघा आता.
मी काय करू?
गाईज, आता शोना आले. सोनू, इकडे ये. म्हणजे मी काय सांगतो, ऐक, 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 ऐक. चिकन तंदुरी खाशील का नूडल्स खाशील? काय खाशील बोल?
नूडल.
लुडल?
नूडल.
लुडल नसतो तो, न्यूडल असतो, नूडल. नूडल्स, नूडल्स. काय खाशील? न्यूडल नाही, काय नीट सांग.
नूडल.
लुडल. काय बोलते सोना त्याला, काय बोलतात?
सॉरी, विसरली तुम्हाला.
हा का? आता नूडल्स आठवण आलं तेव्हा काय बघा, पकड एक मिनिट. अख्खा अख्खा कोण खाल तेव्हा आठवण नाही आली. आता नूडल्स नूडल्स ऐकलं ना तेव्हा आली ती. एक बाईट घेऊ ना.
अक्का घ्या.
तोंड बघ, तोंड मागले.
हा,
नीट बस ना माझ्या आई, नीट बस ना.
नूडल. नूडल. नाही, नूडल्स, नूडल, नूडल.
टुटू शेट चालला कुठं तरी बघ. ए टुटू, इकडे. टुटू, आ. नको थांब ना, पोटावर नको बसू ना माझी आई. काय? आमचे गालानं बोट टोचते. कसा वाटतो? हा, कसा वाटतो? कसा वाटतो सांग, कसा वाटतो? कसा वाटतो? अरे माझे सोनं, तू याने काल दोन ग्लास फोडले ना, आता बिजा इकडे बी लागले. थांब बाबू, ते इकडे आहे ना सोन.
ट्रे डायरेक्ट मोडला, नशीब ते ग्लास डोक्यावर नाही पडला.
का किचन वाले ओढलं ग?
इथून, ती समोरची.
काय फेकलाय नी?
डबा पडला.
तो ती फोडील बघ.
नाही फुटला ना, तर चांगला असा पांढरा फुटवल त्याचा.
आणि इकडे आण, भरताव ना छान. सो गाईज, आता आम्ही पिणार आहोत आमरस.
एक मामा.
मग
डायनासोरचा गु.
डायनासोरचा गु तूच खा, आम्ही आमरस खातो. गाणी या तिकडं, उठ ना तिकडं, पकड दिडू पकड.
John Cena.
John Cena.
चल बाजूला.
घ्या मामा पटकन.
सो बघ आता आम्ही, तू ती कॅमेरा पकड, मी हे पकडतो. लांब लांबून पकड ना, त्याच्यात काय दिसतो?
बहुत ही पेशंट. एक मामाला आणि एक मला.
हा.
सोनाला नाही.
हे पाहिजे असेल तर ग्लास घेऊन या मधून. हा हा हूं नको करू.
ऍक्च्युली मी तो शनाला आणलेला, पण आता मामा फोडून देतो तर मामाला देते.
आणि आम्ही पिणार आहोत आमरस.
जास्त कमी नका करू हा. हा.
जास्त कमी नाही, एवढं एवढीच असत्या.
ओ.
त्यात काय दिसतो? नीट पकड ना कॅमेरा, जर नीट पकड ना, सगळं दिसलं पाहिजे ना.
हा हा हा.
मामा एकटाच पिणार आहे का?
जेवलो ना तो.
मामा घ्या आता तुम्हीच व्लॉग तुमचा.
कालपासून जेवणावर असतं पण कोणी घेत नाही.
आपण कधी आमरस असतो का?
रेडी टू रेडी ना, थोडासा इसेन्स टाकत असतील ते.
मग इसेन्स असतेच बिजा. अरे.
अरे आपण म्हणले ते आंबन ते बनवा ना.
कुठं आंबन संपलं ते.
हो.
इथं तीन तीन बकरन डिडू सोना ना मामा नाही डिडू. ए योप्पी आमरस सोनू तुला योगे योगे तुला हटका. थांब मी टाकतो थांब.
ते संपले आता पाहिजे मामा.
बस थांब, पहिले तो संपव ना.
नाही.
अरे पण ते इकडे बघ, सोड सोड सोड.
अगं तेवढं तर घे ना आधी.
बघ सगळ्यांपेक्षा जास्त घेतला तुम्ही हावरी का आता आता का
वास किती.
वास वास येतो बस. पिकअप चोप. एकाच का एकाच का एकाच का आकरा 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 आकरा. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मामा.
नंतर तो मोठा. इकडे ये, इकडे ये, एकाच का म्हणजे एकाच का एकाच का एकाच. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. अरे थोडासा घे, थोडासा घे, थोडासा थोडासा थोडासा, लास्ट लास्ट लास्ट.
तो नंतर बोलेल मोठा झाल्यावर, तुम्ही मच्छी खाले ना मला वरण भात, काय मला वरण भात देता. ये इकडे, ती दिदी आली बघ, दिदी आली बघ, दिदी आली बघ, ये इकडे, मी खोलतोय दरवाजा.
तुझा पहिले काटा मोरील, जाम चिंगलते ना तू.
काय पाहिजे? ये इकडे ये. अरे तू संपव ना. काय काय?
तू खाते के?
हे बघा.
हा, तू खाते की शाकाहारी? त्याला सांगते खावाला का पोना.
हा, उठलो की. काय काय?
खोलून देशील दरवाजा.
काय काय? पळाला बघ, पळाला बघ. स्वतः इथे टुट्टूला भरून झालेला आहे. कशाला ओरडते का नाही? ताट घेऊन आलो तो मला पण भरव. थांब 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 थांब, नको थांब, नको थांब, नको थांब, नको थांब. ये घे पटापट.
त्याचं आवडतं आहे ना सुकी मच्छी, त्याची आवडती.
हे काय याच्यात तुमचा भाकरनं रसा रसा खायचा का?
रस्सा लावून दे रे.
काय काय शोंटे, याच्यात खायचा काय नुसता रस्सा, भाकरनं रस्सा? कशी मोठी होशील तू? काय ग मग? हा?
रक्त.
काय?
रक्त.
रक्त?
बघ, रक्त दिसतं.
काय बोलशील? खा पटापट.
तर रक्त दिसतं.
ए, घास घे ना, असं ताट घेऊन येतं घरातून.
ए, घास घे पहिले. सोनू, घे ना.
बाव नाही माझ्याजवळ.
घे, घास घे, पटापट घे, पटापट घे.
मला पण बाव पाहिजे.
बाव बाव पुढच्याला भरतो मग. घेऊन ये बावन, बावन मग बावन जा. हे घे, गेम बघ, गेम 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 गेम. आम्ही गेम खेळतो हा.
इतकं शॉक का बसलाय तुला? तुला हे आधीपासूनच माहित होतं, मी तुझं ऐकत नव्हतो. मग हो, तेच ऍक्च्युली मला कळालं होतं, पण तुला आता कळालं याचा शॉक बसलाय. It's better late than never, right?